मुंबई महापालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. या निवडणुकीच्या रिंगणात गवळी घराण्यातून तिसरी व्यक्ती निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. ती आहे अरुण गवळींची लेक योगिता गवळी. याआधी अरुण गवळी आणि गीता गवळी हे दोघेही राजकारणात सक्रिय आहेत. आता योगिता गवळी यांनीही निवडणूक लढवत राजकारणाच्या मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. पाहूया योगिता गवळी नेमक्या कोण आहेत. अरुण गवळी म्हणजे अंडरवर्ल्ड डॉन अशी ओळख आहे. 18 वर्ष तुरुंगात राहिल्यानंतर अरुण गवळींची नुकतीच सुटका झाली आहे. याच अरुण गवळींना दोन मुली आहेत. पहिली गीता आणि दुसरी योगिता. गीता गवळी यांनी 3 वेळा निवडणूक लढवलेली आहे. या 2 वेळा ते विजयी झाल्यात, तर एका वेळी त्यांचा पराभव झाला. आता योगिता गवळींनीही वडील आणि बहिणीच्या पावलावर पाऊल ठेवत त्याच मार्गाने जाण्याचा निर्णय घेतलाय. योगिता गवळी वाघमारे या व्यवसायानं वकील आहेत. अभिनेते अक्षय वाघमारे यांच्याशी योगिता यांचा विवाह झालाय. योगिता या करा फाउंडेशनच्या संचालिका आहेत. 8 वर्षांपूर्वी स्थापन केलेल्या या फाउंडेशनच्या माध्यमातून योगिता सामाजिक उपक्रम राबवतात. आता राजकारणातल्या एंट्रीसाठी योगितांनी वडिलांच्या पक्षाची निवड केली आहे. अखिल भारतीय सेनेचा उमेदवार म्हणून योगिता निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. प्रभाग क्रमांक 207 मधून योगिता यांना नगरसेविका म्हणून पालिकेत जायचं आहे. अरुण गवळी यांनी 1996 साली अखिल भारतीय सेना या पक्षाची स्थापना केली. 2004 मध्ये त्यावेळच्या चिंचपोकळी विधानसभा मतदारसंघातून स्वतः अरुण गवळी विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले होते. त्याआधी गवळी यांचे राईट हँड अशी ओळख असलेले सुनील घाटे नगरसेवक म्हणून मुंबई पालिकेत निवडून गेले होते. तर मुलगी गीता आणि वहिनी वंदना या दोघी 2007 आणि 2012 अशा 2 वेळा नगरसेविका म्हणून मुंबई पालिकेत गेल्या. आता योगिता गवळी ही राजकारणात सक्रिय होत आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.